देशाची एकाधिकारशाहीकडे वाटचाल आहे. Uddhav Thackeray ंनी वन नेशन वन इलेक्शनवर ही टीका केली आहे आणि यापुढे वन नेशन नो इलेक्शन करण्याची ही रणनीती आहे. विरोधी पक्षांना संपवण्याचा भाजपचा डाव असल्याचं Uddhav Thackeray ंनी म्हटलंय. देशाची एकाधिकारशाहीकडे ही वाटचाल सुरू असल्याची टीका Uddhav Thackeray ंनी केली आहे. सामनाला दिलेल्या या मुलाखतीमध्ये Uddhav Thackeray ंनी वन नेशन वन इलेक्शनवर टीका केली आहे आणि वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना सुरुवातीला गोंडस वाटली, पण त्यामागचा हेतू हा वेगळाच असल्याचा आरोप Uddhav Thackeray ंनी केलाय. देशात एक पक्षच भाजपला ठेवायचा आहे आणि विरोधकांना संपवून वन पार्टी नो इलेक्शन करण्याची रणनीती विरोधकांची असल्याचा आरोप ठाकरेंनी केलाय.
वन इलेक्शन लादलं जात आहे.
ह्यांची संपूर्ण वाटचाली एकाधिकारशाहीकडे चाललेली आहे, हुकुमशाहीकडे चाललेली आहे.
हं, हं, हं.
सगळं पहिलं आम्हालाही गोंडस वाटलं होतं, कारण तेव्हा काश्मीरमध्ये वे काय त्याला वेगळे पंतप्रधान वगैरे असे ते एक शब्द होता, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा त्या एका बहकाव्यात आलो.
हो.
काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम काढलं पाहिजे याच्यावरती त्याही वेळेला ठाम होतो, आम्ही पाठिंबा दिला आणि आजही मी ठाम आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही.
हो, आपण पाठिंबा दिला आहे. राईट.
पण एक निशाण, एक विधान आणि एक प्रधान.
विधान.
आता वन नेशन वन इलेक्शन, मग त्याच्यानंतर वन नेशन वन लँग्वेज पण करतील, मग त्याच्यानंतर म्हणजे सगळं काही.
हो.
बरं, नड्डा बोललेत की देशात एकच पक्ष राहणार, म्हणजे ही एकाधिकारशाही चाललेली आहे.
म्हणजे वन party one party one election,
one party मग नो इलेक्शन होईल.
no election. Uddhav.
तर ही टीका केलेली आहे आणि यापुढे वन नेशन नो इलेक्शन करण्याची ही रणनीती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. Uddhav Thackeray ंनी सामनाला या मुलाखतीत दिलेल्या अनेक गंभीर आरोप केलेले आहेत, तर देशाची एकाधिकारशाहीकडे वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी म्हटलंय.